निखिल सर, तुम्ही डॅनियल सरांकडे काय शिकलात?
डॅनियल सरांकडे मी माझ्या वैयक्तिक आयुष्यातला आणि संगीत विश्वातला दृष्टिकोन हा कसा असायला पाहिजे याचं पूर्ण माझं जीवन बदलण्याचा श्रेय सरांना जातं, डॅनियल सरांना जातं. कारण आधी मी त्यांच्याकडे जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा मी एक गिटारिस्ट म्हणून त्यांना भेटायला गेलो होतो आणि त्यांच्या वादन आणि त्यांच्या या सगळ्या प्रभुत्वावर मी एकदम काय म्हणता येईल, प्रभावित झालो आणि पूर्ण माझं जीवन बदललं.
प्रभावित झालो.
त्याच्यामुळे आज माझ्यातला जो कोणी छोटा संगीतकार असेल, एक संगीत संयोजक असेल, की सर एवढे विख्यात संगीत संयोजक म्हणून ओळखले जातात, तर त्यांच्या म्युझिक अरेंजमेंटमध्ये नक्की काय आहे की जे सगळ्यांना भावतं, कसं असायला पाहिजे, रायटिंग स्किल्स कशी असायला पाहिजेत, म्युझिक अरेंजमेंट करताना नक्की काय विचार करायला पाहिजे, कशाचं भान ठेवायला पाहिजे, अत्यंत बारकावे हे सगळं सरांच्या बरोबर राहून त्यांच्याबरोबर थोडंसं काम करायला मिळालं, त्यांच्या अवतीभोवती वावरायला मिळालं, त्यांच्याशी डिस्कशन्समध्ये या सगळ्या गोष्टी एक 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 नकळत त्या आलेल्या आहेत. सरांनी मला आज हा धडा तू गिरवून ये असं कधीच त्यांची पद्धतच नाही आहे. त्यामुळे मी आज जो काही संगीत क्षेत्रातला जो काही बरा असेल तर तो फक्त सरांमुळे आहे.
तुमचं एखादं गाणं की ज्याच्यात तुम्हाला अगदी डॅनियल सरांची आठवण प्रकर्षाने येऊन कुठला एखादा काहीतरी आठवण रिलेटेड की तुम्ही बदल केला त्याच्यात किंवा इंटरल्यूड म्युझिकमध्ये काही?
आहेत ना, अशी मी माझा पहिला भक्तिसंगीताचा अल्बम केला, बोल साई बोल. हा हिंदी भक्तिसंगीतांचा अल्बम आहे ज्याच्यामध्ये अनुराधा पौडवाल यांनी गायन केलेलं आहे आणि त्याचं विमोचन, म्हणजे त्याचा रिलीज हा विख्यात संगीतकार प्यारेलाल शर्मा, लक्ष्मीकांत प्यारेलालजींपैकी प्यारेलाल शर्मा आणि इनॉक डॅनियल्स आणि अनुराधा पौडवाल यांच्या हस्ते बालगंधर्वमध्ये खूप मोठ्या सोहळ्यात त्याचं विमोचन झालं. त्या अल्बममधली जी काही म्युझिक अरेंजमेंट आहे ती सगळी सरांच्या काम ऐकून, त्यांच्याकडनं शिकून, हे त्याचा प्रभाव खूप मोठा आहे त्या अरेंजमेंटमध्ये. मुळात आता कॉम्पोज करताना सुद्धा अरेंजर सुद्धा जर असेल कॉम्पोजर तर त्या एकत्रित येणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे ते सगळं ही प्रोसेस घडताना सगळ्या गोष्टी एका मागोमाग एक येतातच आणि त्याच्यात सरांचा तो इम्प्रेशन असणारच, कायम असणार.
Okay, thank you. म्हणजे ही तुमची एक गुरुवंदना आहे.
नक्कीच. माझी नाही, माझ्याशी जोडलेल्या अनेक संगीत जपणाऱ्या, शिकणाऱ्या, ऐकणाऱ्या सगळ्या मित्रांची आहे, सुहृदांची आहे आणि अभ्यासकांची सुद्धा आहे.
Thank you.